नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. तुम्ही आत्तापर्यंत खूप वेगवेगळ्या प्रकारचा पास्ता खाल्ला असेल. आपण रेस्टॉरंटमध्ये तर नेहमी व्हाईट पास्ता ऑर्डर करतच असतो, पण आज मी अगदी वेगळ्या प्रकारचा पास्ता तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही ग्रीन पास्ता पण कदाचित खाल्ला असेल, मी पिंक पास्ता पण ऐकलेला आहे, त्याच्यानंतर रेड सॉसमधला पास्ता पण तुम्ही कधी कधी घेतलेला असेल, पण आज मात्र मी तुम्हाला करून दाखवणार आहे yellow pasta. तर त्याच्यासाठी मी एक वाटीभर हा पास्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जो पास्ता अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घालून मी हा उकडत ठेवलेला आहे. आता हा जर मऊ झाला असेल तर आपण हा बाजूला काढूया. एक 5 ते 7 मिनिटं मी हा पास्ता उकडायला ठेवलेला आहे आणि हा आता व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता हे मी ड्रेन करून घेते, याच्यातलं पाणी काढून घेते आणि मग आपण याच्या पुढची कृती बघूया. तीच कढई परत ठेवलेली आहे मी, फार भांडी मला करायची नाही, तर त्याच्यासाठी 2 चमचे बटर घातलेले मी आणि बटर जळू नये म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. खूप भाज्या वगैरे मी आज वापरणार नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये सिमला मिरची किंवा जास्तीचा कांदा वगैरे घालू शकता. मी हा थोडा पातीचा कांदा घेतलेला आहे, हा फक्त थोडासा टॉस करून घेणार आहे. मी हा नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहे, पण तुम्ही नॉर्मल कांदा सुद्धा चिरून घालू शकता. बटर असल्यामुळे मी याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं. जो आपण पातीचा कांदा घेतलाय तर त्याला छान असा मिठाचा फ्लेवर येईलच. तुम्ही जर अनसॉल्टेड बटर घेतलं तर मात्र थोडंसं मीठ यावेळेला घाला. थोडासा परतून झाल्यावर मी हा कांदा बाजूला काढते आणि याच्यात आता घालूया बारीक चिरलेला लसूण. हा पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. पास्त्यामध्ये जेव्हा आपण लसूण घालतो तेव्हा तो फार लाल करायचा नाही, नाहीतर तो चवीला चांगला लागत नाही. थोडासा परतायचा फक्त. एखादा मिनिट लसूण परतलाय मी आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे कॉर्न. मी जसं आधी म्हणलं तसं तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर भाज्या पण घालू शकता, पण आज मला yellow pasta करायचा आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालणार नाहीये. फक्त हिरवी पात मी छान दिसण्यासाठी वापरणार आहे. तर आता हे पण 1-2 मिनिट आपल्याला याच्यामध्ये परतून घेऊया.
एक 2 मिनिट कॉर्न परतले आणि हा जो पास्ता आहे जो आपण उकडून ठेवलेला आहे तो आता त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही म्हणा येलो पास्ता म्हणजे काय, हळद घातली की येलो पास्ता होईल का, तर तसं नाही. मी एक छान वेगळा येलो सॉस याच्यामध्ये घालणार आहे, त्याच्यामुळे हा पास्ता खूप खूप मस्त लागतो आणि अगदी वेगळ्या चवीचा पास्ता तयार होतो. तर आता हे 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. अगदी थोडंसं मीठ घालणार आहे कारण पास्ता उकडताना पण मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यानंतर आपल्या बटरमध्ये पण मीठ आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया मस्त दिसण्यासाठी कांद्याची पात. हिरवं आणि पिवळं असं मस्त कॉम्बिनेशन आता आपलं तयार होईल. 1-2 मिनिटं पात परतून झालेली आहे आणि आता मी याच्यामध्ये घालतीये कसौंदी, म्हणजेच मोहरीचं लोणचं किंवा मोहरीचा सॉस तुम्ही म्हणू शकता. आणि आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये छान मिक्स करायचं आहे. आणि मोहरीचा सॉस घातल्यानंतर ह्याचा एकदम खूप असा मस्त असा सुवास सुटलेला आहे याचा. अगदी झटपट रेसिपी आहे. आणि ह्याच्या आधी मी मोहरीचा सॉस कसा करायचा तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन. तर मंडळी, ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. ह्याच्यामध्ये आपण अजून जसं मी आधी म्हणलं तसं तुम्ही अजूनही भाज्या ॲड करू शकता. चव बघून याच्यामध्ये अजून आपण हा जो मोहरीचा सॉस आहे किंवा मस्टर्ड सॉस आहे तो पण आपण ॲड करू शकतो चव बघून. तर मंडळी, जर रेसिपी आवडली असेल ही तर नक्की मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.